नमस्कार, या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत मीशोवरून घेतलेल्या काही प्रोडक्ट्सचा ऑनेस्ट रिव्ह्यू शेअर करणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
आज मस्त माझा सुट्टीचा दिवस होता. सुट्टीचा दिवस म्हणजे कसं, तर आज जेवण नव्हतं बनवायचं. जेवायला मी आज एकटी असल्यामुळे जेवणाचं टेन्शन नव्हतं, त्यामुळे पटकन रात्रीची भांडे वगैरे घासून घेतली. त्यानंतर एक चहा टाकला, तो एन्जॉय केला आणि लगेचच आंघोळ करून देवपूजा केली. देवपूजा करण्याला आज मी खूप जास्त टाईम दिला, कारण की रोज सकाळचा टिफिन बनवावा लागतो, त्यामुळं एवढा टाईम नाही देता येत. तर आज रिलॅक्समध्ये होतं, तर मस्त शांततेत देवपूजा केली. त्यानंतर तर मी जेवण खिचडीच बनवणार होती, पण आता हमेशाच खिचडी खाऊन खाऊन बोर झालं, त्यामुळे म्हटलं आज रात्रीच्या पोळ्या उरलेल्या होत्या तर त्याचे तुकडे करून घेतले आणि तेच मी खाल्ले. त्यानंतर परत गॅस ओटा वगैरे क्लीन करून घेतला आणि माझे मीशोचे पार्सल आले होते, जे आता मीशोवरती महाधमाका सेल चालू आहे, तर मी खूप सारे पार्सल ऑर्डर केलेले आहे. त्यापैकी 3 पार्सल आलेले आहे. तेच पार्सल मी तुम्हाला नंतर पुढे व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तोपर्यंत कसे झाले आहे माझे तुकडे ते तुम्ही बघा आणि मी ते एन्जॉय करते. तर हे बघा, इथे मी पार्सल ओपनिंग करत आहे. तर 3 पार्सल आली होती माझी, त्यामधलं हे पहिलं पार्सल आहे. त्याच्यामध्ये मी ना कुंड्या बोलवल्या होत्या, प्लास्टिकच्या कुंड्या आहेत, पण खूप छान आहे आणि ऑफरमध्ये तर मला खूप स्वस्त पडल्या. I think 150मध्ये मला एवढ्या पाच क्वांटिटीमध्ये त्या कुंड्या मिळालेल्या आहे. हालाकी त्याची साईज खूप छोटी आहे, साईज मला आवडली नाही, पण बरं आहे, आपण रेंटनं राहतो, कधी पण आपल्याला जायचं काम पडलं तर ते इझिली आपण इकडून तिकडे नेऊ शकतो, त्यामुळे मी त्या ठेवून घेतल्या आहे, पण साईज खूप छोटी आहे. असो. त्यानंतर आणखीन माझं एक दुसरं पार्सल आलेलं होतं, त्यामध्ये होतं मी बोलवलेलं होम डेकरचे आयटम होता त्यामध्ये, पण त्याची साईज तर खूपच छोटी होती. मला तसं ते क्वालिटी त्याची छान आहे, पण मला नाही आवडला तो, त्यामुळे ते मी रिटर्न करणार आहे. पण तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही बघू शकता, दिसायला खूप अस्थेटिक वाटते आणि फक्त 60 रुपयांमध्ये मला ते 4 पडलेले आहे. त्यानंतर सगळ्यात मस्त किंवा ज्या ज्या पार्सलची वाट मी खूप आतुरतेने बघत होती ते म्हणजे माझा परफ्यूम. हा परफ्यूम आलेला आहे you R लवलीचा. एकदा मी हा आमच्या गावाकडे दुकानातून घेतला होता, तेव्हा मला याचा स्मेल खूप जास्त आवडला होता. इथे तो मला भेटलाच नाही. त्यानंतर आत्ता मला मीशोवरती ऑफर चालू होती, त्यामध्ये तो दिसला, तर मी तो परचेस करूनच घेतला. खूपच छान परफ्यूम आहे आणि स्मेल पण तुम्ही पण घेऊ शकता. चला, तोवर मी भाजी निवडते आणि भेटू नंतरच्या ब्लॉगमध्ये.
तोवर बाय.